सर्व लाडक्या बहिणींना महाराष्ट्राचा नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. आपल्याला नारी शक्ती दूत ॲपमधून हा फॉर्म भरून द्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला Aadhaar card, ration card, PAN card, मतदान कार्ड असे उत्पन्न, रहिवासी दाखला, जन्मदाखला ह्यामधील जेवढे शक्य होईल तेवढे डॉक्युमेंट जोडणे महत्त्वाचे आहे. ह्या फॉर्ममध्ये चालू असलेला mobile number, email I D जोडणे आवश्यक आहे. ह्यामध्ये आपला फॉर्म परिपूर्ण भरून देऊ शकता. याच्यामधल्या जाचक अटी काढून टाकल्या आले आलेल्या आहेत, तरी आपण ह्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यात यावा. सर्व माहिती भरून अर्ज परिपूर्ण सबमिट करण्यात यावा. आपल्याला या नारीशक्ती दूत ॲपमध्ये परिपूर्ण सोय करण्यात आली आहे. जय हिंद, Jai Maharashtra.